वादग्रस्त IAS अधिकारी Puja Khedkar not reachable आहेत. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्या विरोधात छळवणुकीची तक्रार दिल्यानंतर त्या 20 जुलैला जबाब देण्यासाठी पुण्यामध्ये येणार होत्या. मात्र त्या आधीच UPSCनं Puja Khedkar यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. त्यामुळे वाशिमहून पुण्याच्या दिशेनं निघालेल्या Puja Khedkar मध्येच गायब झालेल्या आहेत आणि Puja Khedkar यांना कालपर्यंत मसुरीच्या लाल बहादूर शास्त्री अकादमीमध्ये हजर होण्यासाठी सांगण्यात आलेलं होतं. मात्र त्या अजूनही मसुरीमध्ये पोहोचलेल्या नाहीयेत आणि Puja Khedkar यांचा फोन सुद्धा लागत नसल्याची माहिती पोलीस दलातल्या वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे.
काय सांगाल सर, काय नेमकं ट्विट केलेलं आहे आणि काय अर्थ काढायचा त्याचा?
हे ट्विट असं केलं की 2 दिवसापूर्वी बातम्या होत्या की केंद्र सरकारने त्यांच्या घटस्फोटासंदर्भात इकडच्या पोलिसांकडून माहिती मागितलेली आहे. त्यांनी 2003ला वगैरे कधीतरी घटस्फोट घेतला असं म्हटलं जातं. ते खरं असलं तरी त्याच्यामुळे काही फार निष्पन्न होणार आहे अशातला भाग नाहीये. जरी त्यांनी घटस्फोट घेतला असला किंवा नसला तरी त्यांना नॉन क्रिमिलेअर मिळणं शक्य नव्हतं. याचं कारण असं आहे की त्यांचे वडील एक क्लास 1 अधिकारी होते, पती एक क्लास 1 अधिकारी होते. त्यांच्यामुळे मिळत नाही म्हणून त्यांनी स्वतंत्र किंवा घटस्फोट घेऊन मी एकटी राहते असं भासवण्याचा प्रयत्न केला. तरी आता जे इलेक्शन झालं 2024 मध्ये लोकसभेचं, त्याच्यामध्ये त्यांनी नवरा बायको असं दाखवलं. म्हणजे आधी घटस्फोट घेतला आणि परत मग नवरा बायको झाले काय, त्याच्यामुळे आणखी शंका घ्यायला मोठा वाव. सरकार निश्चितपणे कमी पडते, कारण यांच्या मागे कोणीतरी मोठा वरदहस्त असल्याशिवाय असं घडणं शक्य नाही. सामान्य माणूस असता तर आतापर्यंत त्याला पकडून आतमध्ये टाकला असता, परंतु Puja Khedkar यांच्या घरामध्येच ती ॲडमिनिस्ट्रेटिव्ह घराणेशाही म्हणू आपण त्याला होती. त्यामुळे कुठल्या अडचणीतून कसा मार्ग काढायचा, कुणाला कधी संपर्क करायचा याचं संपूर्ण त्यांना ज्ञान असल्यामुळं ते आतापर्यंत अशा लपून राहिलेले आहेत. आणि आता जो गुन्हा दाखल केलेला आहे तो शासकीय यंत्रणेने केला, UPSC यंत्रणेने केलाय, त्याच्यामुळे आता त्यांची काही सुटका आहे असं मला वाटत नाही.
Kailaspuri, Zee Media, Pimpri Chinchwad.
Zee 24 taas.